Amravati च्या अचलपूरमध्ये चोवीस तासापासून कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. भर पावसात कार्यकर्ते आपल्या पगारासाठी आंदोलन करतायत. दोन कर्मचाऱ्यांनी मिलमधील चिमणीवर चढून आंदोलन केलेलं आहे. ही दृश्य आपण बघतोय. इतर कार्यकर्त्यांचं चिमणी खाली बसून आंदोलन सुरूच आहे. दोन कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे, जे थेट चिमणीवर चढलेले आहेत कारखान्याच्या आणि कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे. भर पावसात हे कर्मचारी आपल्या पगारासाठी आंदोलन करतायत. ही दृश्य आपण बघतो. एकीकडे चिमणीवर चढलेले हे आंदोलक कर्मचारी आहेत. Amravati च्या अचलपूरमध्ये हे आंदोलन सुरू आहे. भर पावसात सुद्धा कर्मचारी आपल्या वेतनासाठी हे आंदोलन करतायत. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी छगन जाधव यांच्याकडून. छगन, त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत हे समजू शकलेलं आहे का? त्याबाबतचं कुठलं लेखी निवेदन वगैरे पुढे दिलंय गेलंय का?
प्रीती, फिनले मिलचा हा जो मुद्दा आहे हा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. फिनले मिल बंद झाल्यानंतर अनेक कामगारांवरती उपासमारीची वेळ आलेली होती, ते लोक बेरोजगार झालेले होते आणि याच मागणीसाठी अनेकदा फिनले मिलच्या गेटच्या बाहेर आंदोलकांनी आंदोलन देखील केलेलं होतं. या संदर्भात अनेक वर्षापासून मागण्या सुरू असताना जवळपास उपासमारी आणि बेरोजगारीमुळे सोळा कामगारांचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. नवनीत राणा ज्यावेळी खासदार होत्या तेव्हा देखील त्यांनी या संदर्भात पाठपुरावा करून फिनले मिल सुरू व्हावा या संदर्भातले पाठपुरावा केला होता, मात्र त्यांना देखील अपयश आलेलं होतं. आता याच मतदारसंघाचे भाजपचे आमदार प्रवीण तायडे यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला पालकमंत्री बावनकुळे आले असताना त्यांनी देखील या संदर्भात कामगारांना आश्वासन दिलेलं होतं. या संदर्भात तातडीने मीटिंग लावल्या जाईल आणि या फिनले मिलचा मुद्दा जो आहे तो सोडवला जाईल. मात्र महिना लोटला तरी देखील या मुद्द्यावरती कुठलाही तोडगा न निघाल्यामुळे अखेर कामगार आक्रमक झालेले आहेत, कारण त्यांचं वीस महिन्याचं वेतन जे आहे ते देखील थकलेलं आहे.
हम्म हम्म
अनेक त्यांच्या मुलाच्या शिक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि त्यामुळे चिडून हे कामगार आज कालपासनं म्हणजे पाऊस जोरदार सुरू आहे Amravati मध्ये आणि या भर पावसामध्ये ते फिनले मिलच्या एका चिमणीवर चढून आंदोलन करत आहेत आणि फिनले मिल सुरू करण्याची मागणी करत आहेत. यासोबतच त्यांचं थकलेलं वेतन जे आहे ते देखील देण्याची मागणी यावेळी करण्यात येत आहे. रिद्धी.
हम्म हम्म जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.
मी विकेश उघडे आणि माझ्यासोबत मनोज सूर्यवंशी आम्ही कालपासून काल सकाळी सात वाजतापासून चिमणीवर चढलेले आहे आणि संध्याकाळी खूप जोराचा पाऊस वगैरे हवा वगैरे चालू होती, तरी पण रात्री बारा वाजता आम्ही एक व्हिडिओ काढून समोर पाठवला होता. तरी पण प्रशासनाने कालपासून कोणता पर्याय निवडलेला नाही व इथे चिमणी एवढ्या वरता हलते, आम्ही तीनशे फुटावर तीनशे फुटावर आहे कमीत कमी, तुम्ही बघू शकता आम्ही किती वरते आहे. त्या त्यानंतर आमची कंडिशन अशी आहे, आम्हा आम्हाला थोडं बरं पण नाही आहे. आ नंतर आम्हाला कधी कमी जास्त झालं या काही झालं याचं जबाबदार कोण राहणार? प्रशासन राहील या कोण राहणार, सरकार राहील, आम्हाला काही कळत नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचं राहिलेलं मागील महिन्याचं पेमेंट, चोवीस महिन्याचं पेमेंट व सात चालू जे सात महिन्याचं पेमेंट आम्हाला पूर्णपणे देण्यात यावे तुरंत. आम्हाला खूप गरज आहे, कारण की आमच्या अंगावर कर्ज कर्ज झालेलं आहे. आम्ही बचत गटाचे कर्ज वगैरे उचललेले आहे आमच्या घर चालवासाठी. आमची मुलं शिक्षणावर होतात, तर आम्ही मार्कलिस्ट आणायला गेलो तर आम्हाला पहिले फीस जमा करायला लावली आहे. आता आमच्याकडे काहीच उपाय नसल्यामुळे आम्ही हे पर्याय निवडलेला आहे. आम्ही आखरी जिंदगीला त्रासून सिना आम्ही चिमणीवर चढलो. आता आमचं एवढीच मागणी आहे की आमचं जिथपर्यंत पगार होणार नाही तोपर्यंत आम्ही याच्यावरच ठिय्या जमून राहणार. जे जे होईल ते आता प्रशासनाच्या हाती आहे आणि प्रशासन प्रशासनच यायचं जिम्मेदार राहणार. बस माझं एवढं बोलणं आहे.
आणि Amravati मध्ये हे आंदोलन करणारे विकी उघडे हे आंदोलनकर्ते सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. विकीजी, आता नेमकं तुमच्या मांडण्या मागण्या काय आहेत याबाबतच्या, त्या स्पष्टपणे काय नेमकं त्याबाबत सांगता येईल तुम्हाला?
मागण्या मॅडम एवढंच आहे की आमचं जे राय उर्वरित रक्कम जे चोवीस महिन्या दोन वर्षा अगोदर म्हणजे चोवीस महिने मागील राहिलेले ते आम्हाला पूर्ण द्यावे आणि सात महिन्यापासून आम्हाला वेतन काहीच मिळत नाही आहे आणि आम आम आमच्यावर कर्ज कर्ज कर्जबाजारी झालेलं आहे.
हां
आम्ही त्यासाठी आम्ही ना ह्या आंदोलनाचा पर्याय निवडला.
जी
काल सकाळी सात वाजतापासून आम्ही आंदोलन करत आहे आणि रात्री दुपारपासून आभाळ वगैरे चालू झालं आहे आणि खूप जोरात पाणी पाऊस होता.
हं. हं.
काल मी व्हिडिओमधून बी टाकला होता पाणी किती जोरात, रात्री बारा वाजता मी व्हिडिओ टाकला मॅडम.
जी.
आम्ही कालपासून चोवीस तास झाले आम्हाला, आज आम्ही आंदोलनावर आहे. आमच्याजवळ प्रशासन पाणी वगैरे काहीच येऊन नाही राहिले, कोणा आमच्या कामगारांना आतमध्ये आमच्याजवळ पोहोचू देऊन नाही राहिले, काय काही करायचं नाही म्हणे त्यांना, ते पाहत बसेल म्हणे त्यांचं, ते एवढी कडक निर्णय घेऊन आले.
हं.
त्यांना त्यांना आम्ही विनंती केली आमचं आम्हाला पेमेंट द्यावे, ते म्हण ते मिटिंग लावू असं लावू हेच बोलत आहे मॅडम. आम्हाला दोन दोन वर्ष आले आम्हाला आश्वासनच देण्यात गेले आहे.
अगदी. जी जी निश्चित. धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी आणि तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.